और डेटा बहुत खर्च होता है. अगर पहले वाली सरकार के समय के कितना आपको बोझ होता, सस्ते डेटा से भी और
अबकी बार चारसो पारचा नारा दिलेली भाजपा लोकसभा निवडणुकीच्या जोरदार प्रचाराला लागली आहे. महाराष्ट्रातूनही भाजप महायुतीला पंचेचाळीस प्लस जागा जिंकायच्या आहेत. हे अवघड लक्ष्य गाठण्यासाठी भाजप जोरदार कामाला लागली आहे. काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची पुण्यात जाहीर सभा पार पडली. पुण्याच्या रेसकोर्स मैदानात मोदींच्या सभेचे आयोजन करण्यात आलं होतं. मात्र या सभेतील एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय, ज्यात मोदींचं भाषण सुरू असताना सभेतील लोक घरी निघून जात असल्याचं दिसतंय. सभेसाठी देखील जेमतेम लोकच जमली असल्याचं दिसतंय. दरम्यान मोदी येणार म्हटल्यावर आयोजकांनी जय्यत तयारी केली होती. लाखो खुर्च्या मांडल्या होत्या. खाण्यापिण्याचीही सोय करण्यात आली होती. सभा सायंकाळी सहाच्या सुमारास होती, पण चार वाजल्यापासूनच लोक सभेच्या ठिकाणी जमू लागली होती. पोलिसांचाही चोख बंदोबस्त होता. तसेच उन्हाचा देखील तडाखा असल्याने सभेसाठी आलेल्या अनेक लोकांचे हाल झाले होते. त्यातच नरेंद्र मोदी हे भाषणासाठी उभे राहिले आणि त्यांचं भाषण सुरू असताना लोक निघून जाण्यास सुरुवात झाली. या व्हिडिओत आपण पाहू शकता की मोदींचं भाषण सुरू आहे आणि बऱ्याच खुर्च्या रिकाम्या आहेत. लोक सभेतून बाहेर पडत आहेत. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होतोय.
किसी भी परिवार का सत्तर साल के ऊपर के माता पिता जो भी होंगे, उन सबके इलाज की चिंता मोदी करेगा, ये मोदी की गारंटी है. साथियों, सस्ते डेटा से भी आज मोबाइल फोन के बिना जिंदगी असंभव हो गई है. आईपैड के बिना काम नहीं हो सकता है और डेटा बहुत खर्च होता है. अगर पहले वाली सरकार के समय के हिसाब से चलते तो कितना आपको बोझ होता. सस्ते डेटा से भी, और खास करके मेरे नौजवानों को, गरीब और मिडिल क्लास परिवारों की।